गेली गोटे खातची लाट म्हणते माझी कावा. कुस्ती बघा आता. कुस्ती सुरुवात होते. कुस्ती सुरुवात होते आता.
धनाजी हातनूरचे नामांकित पलवान पंच म्हणून या. छोट्या जोडीत कीर्तिमानी करणारा, कष्टाच्या बळावरती आपल्या नावाची मोहर महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात उमटवणारा नित्य nikhilmane.
कुस्ती सुरुवात झाली आता. कुस्ती सुरुवात झाल्या. छोट्या गटात एकच कुस्ती लागणार आहे. विसापूरचा उंचीला थोडा जादा असणारा गडी आणि चाणाक्ष आणि बुद्धिमान nikhilmane. वय वर्ष अवघा 11, पण 40 वर्षाच्या माणसाला बुद्धी आहे त्याला. कुणाच्या तर चपातीला तेल लावायचं, फळं आणायची, केळी आणायची, कुणाची तर भांडी द्यायची, हातरून टाकायचं, तेव्हा या पोरगाचं पोट भरतं. आणि फार फार तर आपल्यासारख्या माणसाने विजय झाल्यावर खिशात हात घातल्यावर, जरा विजय झाला की जरा फक्त खिशात तेवढा हात घालायचा. विजय झाला तर.
नंबर कुस्तीची देणगी जाते. आपण आकड्यावरती या. कैलासवासी आप्पासाहेब बापू पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव लालासाहेब आप्पासाहेब पाटील व विलास हरी माळे माजी डेप्युटी विद्यमान डेप्युटी सरपंच आणि श्री रणजित रवींद्र कांबळे, नानासाहेब ईश्वरा माने पाटील आपण आकड्यावरती या. 14 नंबर कुस्तीचे देणगी जाते.
कब्जा घेतलाय निखल्यानं.
हिस्सा वाढण्याचा प्रयत्न आहे nikhil maneचा. महेश पाटील हातनूरकर सरपंच.
महेश पाटील हातनूर पंच आहे. देखील एकच चढवण्याचा प्रयत्न आहे निखिलचा. निखिलचा एकेरी चढवण्याचा प्रयत्न आहे तिथं. हाजीर तो वजीर आता, हिम्मत मर्दा तो मदत खुदा. आपली पोरं आता हुडका. हातात पबजी द्यायचं, मोबाईल द्यायचा, काट कार्टून वगैरे बसवायचं का असे तालमीत पाठवून नाव करायचं बघा. युट्यूबवरच्या पोराला असंख्य अशा लायक आहेत, असंख्य वॉच आहे. असा nikhilmane लढतोय विसापूरच्या पैलवान बरोबर.
10 लाख लोकांनी जी कुस्ती बघितली, 10 लाख लोकांनी हाताची सांड काढलेले घिस्सा वाढण्याचा प्रयत्न निखिल मानेचा.
चाणाक्ष आणि बुद्धिमान आहे तो, लय हुशार पैलवान. त्याच्या कुस्त्या लावल्या सगळ्यांचे अंदाज चुकवलेले आहेत निखिल्यानं. रोहित तामकडे आलेला, हात वरती का रोहित तामकडे महाराष्ट्र चॅम्पियन आहे. सांगली जिल्ह्याला मानाचं पदक या पोरान दिलेला रोहित तामकडेला.
भिकवडीचं गाव, गरीबाच्या घरातला एका शेतकऱ्याचं पोरगा क्रांती कारखाना कुंडाला सराव करतो. 2023 ला कोथरूडला अधिवेशन झालं. सांगली जिल्ह्याची झोळी मोकळी होती. पहिल्यांदा झोळी कोणी पदक टाकला तर या पोरांना टाकलं रोहित तामखडेने त्याचं.
आणि याचा वस्ताद सुनील मोहिते, हिंद केसरी गणपत आंधळकर आबांची पट्टी. सुनील मोहिते तशी 50 पासून 50,000 1 लाखापर्यंत पोर आहेत. अशा वस्तादाच्या तालमीतला भट्टीत तयार झालेला रोहित तामकडे आत आलेला आहे. हात वरती करताना रोहित, टाळ्या करा की जरा या पोराला, पदक आणलेला आहे त्यानं जिल्ह्याला.
निखिल शांत मातेनं लढायला लागलेला आहे.
नाही तालुक्याला बसलेला पोरगा.
पण मानलं पाहिजे, अनेकांचा कर्दनकाळ निखिल, पण विसापूरच्या मातीतला गुणधर्म बघा, राजवर्धन माने त्याला टक्कर देतो. एवढे वेळ टिकणं म्हणजे तोंडाचं काम नव्हतं निखिलच्या समोर. टाळ्या तर करा किती राजवर्धन साठी.
हॅलो, पोकळगिस्सा
आलेला
nikhil mane विजय. टाळ्या करा की जरा निखिल्याला, आणि जरा खिशात हात घाला निखिल्यासाठी, जरा खिशात हात.
प्रशांत माने, प्रशांत पाटील सावर्डेकर यांच्या वतीनं
शहाजी.